Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज शहाणे. आज तेरा जून आणि मित्रांनो, एक व्यथा आहे आपल्यावरचा अन्याय आला. ह्या ठिकाणी अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो असं या ठिकाणी एक म्हण आहे मित्रांनो, खरी आहे. त्यामुळं कुठलाही अन्याय सहन करायचा नाही, लक्षात घ्या. ह्यामुळं आपण, मी तुळजापूरचा एक सामान्य व्यक्ती, सामान्य कार्यकर्ता अं, कार्यकर्ता सगळ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे आपण काय काम करतो निस्वार्थ निरपेक्षपणे. आणि आपलं काम म्हणजे काय तर रस्त्यावरचं ह्या ठिकाणी प्रेत उचलणं, बेवारस लोकांचे अपघात झालं तातडीने मदत करणं, गाई गुरापासून, बिबट्या वाघापासून, मगरीपासून ते अनेक ह्या ठिकाणी वन्यजीव त्या ठिकाणी जर अडचण निर्माण झाली तर त्या ठिकाणी जाणं, बोलणं, जनजागृती करणं, विविध प्रश्नावर बोरी नदी खोरीकरण असेल, हे सगळं सांगायचं. रामायण महाभारत म्हणजे काय की सरळ मार्गी जे असतो माणूस की त्याला कशा प्रकारे ह्या ठिकाणी त्रास दिला जाऊ शकतो. आणि आपल्या व्हिडिओचा एक ह्या ठिकाणी उद्देश जो आहे की सरळ मार्गी माणूस हा लाजतो, भीतो इज्जतीला, प्रतिष्ठेला. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे की घाबरू नका कोणत्या गोष्टीला. ह्याचं कारण गेल्या अनेक वर्षापासून, पाच सहा वर्षापासून आपला जे वडिलोपार्जित आमचं गाव आहे तुळजापूरपासून अठ्ठावन्न किलोमीटर, तुळजापूरपासून अठ्ठावन्न किलोमीटरवर आमचं आलूर पूर्व म्हणजे पंजोबापासून खापर पंजोबापासूनचं गाव आहे. त्या ठिकाणी आमची सव्वाशे एकर जमीन आहे वडिलोपार्जित चार काकामध्ये. तर आमची माझ्या वाट्याची एक पंचवीस चोवीस पंचवीस एकर जमीन आहे. तर त्याला मित्रांनो लक्षात घ्या की आज आता सांगण्यात येत आहे की चारी बाजूनं, म्हणजे चारी बाजू म्हणजे एका साईडनं रस्ता असतो मान्य आहे, पण खालच्या साईडला गेलं तिकडून रस्ता अडवलेला आहे, उत्तर साईडला गेलं तिकडून, दक्षिण साईडला, पूर्व साईडला, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारी बाजूनं रस्ता नाही असं ह्या ठिकाणी शेतकरी सांगत आहेत. आणि ह्या ठिकाणी हेच शेतकरी जे बांधव आहेत हे आमच्या वडिलांच्या हाताखाली शिकलेले आहेत. आमचे वडील गुरुवर्य शंकरराव शहाणे सर हे आलूर गावात जन्मले. आलूर गावात अगदी आलूर गाव म्हणजे घरचं आपलं कार्य असल्यासारखं त्यांनी ह्या ठिकाणी तिथल्या लोकांना, तिथल्या प्रत्येक माता भगिनींना, लहान मुलांना हाताला धरून शिकवलं, त्यांना शिक्षित केलं, उच्च शिक्षित केलं. सगळ्या गावालाच लक्षात घ्या, एक आदर्श शिक्षक म्हणून आज वाचनालय पण आहे आमच्या वडिलांचं. तर लक्षात घ्या, त्यांचं नाव पण बदलण्याचं काय ठिकाणी काय तर काम चालू होतं, पण तिथल्या आदरणीय मान्यवरांनी ते हाणून पाडलं असो. तर मित्रांनो, हे आदर्श शिक्षक आमचे वडील आणि त्यांच्या शेत आज त्याच ज्यांच्या मुलांना शिकवलं त्यांचेच मुलं आज आमचे श- शेत रस्ता अडवत आहेत. कुठूनच रस्ता नाही, लक्षात घ्या. मग आम्ही काय हेलिकॉप्टरनं जायचं का? आणि हे कोणाबाबत घडत आहे? हे माझ्यासारख्या दररोज उठ उठ सूट ह्या सिस्टीममध्ये रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या निस्पृह माणसाला की ज्याचा कसलाही काय संबंध नाही, आपण कुठला ह्या ठिकाणी कोणाला टार्गेट केलं नाही, कोणत्या प्रशासनाला आपण ह्या ठिकाणी कधी हप्ते मागितले नाहीत, माहिती अधिकार टाकून वगैरे कोणाला ब्लॅकमेल केलं नाही, फक्त फक्त घरचे पदरचे पैसे जाळून, आईचे पेन्शन जाळून आपण ह्या ठिकाणी बोरी नदी खोली खोलीकरण केलं, अनेकांची घरं वाचवले वगैरे. हे रामायण सगळं सगळ्यांना पाठ आहे मित्रांनो. पण आज अशी वेळ आहे की आज माझाच रस्ता आणि ह्याच्या अगोदर सुद्धा माझं जे वडिलोपार्जित वाडा आहे त्याच्यावरचा सहा आठाचा उतारावर माझ्या वडिलांचं नाव होतं, ते सुद्धा कमी करण्याचं काम आणि माझं पूर्ण नाव वाड्यातूनच कमी करण्याचं काम मित्रांनो झालेलं आहे यापूर्वी सुद्धा.
आणि त्यानंतर पुन्हा संघर्ष करावा लागला आणि पुन्हा हे सातत्यानं चालू असतं, लक्षात घ्या. तिथली गुंडगिरी आलूर गावामध्ये मित्रांनो ठराविक लोकांची प्रचंड म्हणजे प्रचंड गुंडगिरी आहे, प्रचंड त्यांची अनागोंदी कारभार आहे वगैरे वगैरे. त्याच्या खोलात आता मी जाणार आहे इथून पुढे. अगोदर सांगितलं होतं की बाबा सरळ मार्गी माणसाला कधी डिवचायचं नाही, कारण की सरळ मार्गी लोक बाकीचे जे असतात ते घाबरतात दाबदपटशाहीला, इज्जतीला वगैरे. पण आमच्यासारख्या सरळ मार्गी माणसाला कधी ह्या ठिकाणी डिवचायचं नाही. आम्ही कधीच कोणाच्या वाट्याला जात नाही, लक्षात घ्या. हे आमचं पायंडा दोन थोबाडी जरी मारलं तर हा ठीक आहे बाबा म्हणायचं, आपलं आपलं काम भलं, हे आमच्या वडिलांनी शिकवलेला संस्कार तसे आहेत आमचे. पण शेवटी काय मित्रांनो, ऐकत नाही. प्रत्येकाला वाटतं की दीनानाथ चव्हाण, मास्टर दीनानाथ चव्हाणला दाबलं की ह्या ठिकाणी प्रत्येकजण मास्टर दीनानाथ चव्हाण असतो. तसं नाही मित्रांनो, विजय दीनानाथ चव्हाण सुद्धा जन्माला यावं लागतो आणि हेच आपल्याला आता मला दाखवून द्यावं लागेल. पर्याय नाही कायदेशीरदृष्ट्या, लक्षात घ्या, कायद्याचा सन्मान करून. आणि त्यामुळं वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की समाजात ही असे नतभ्रष्ट लोक की ज्यांच्यावर उपकार केले, गावाच्या गावावर उपकार केले आणि त्यांनीच आज अशी परिस्थिती आहे की रस्ताच नाही तुम्हाला. आणि ह्या ठिकाणी गावातच सगळेच त्या शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलेत, इकडून नाही हो तिकडून नाही हो. खालच्या शेतकऱ्याने ज्यांचा शेतकऱ्या ज्या शेतकऱ्यातून आम्ही यायचो त्या शेतकऱ्याचा पण रस्ता खालच्या शेतकऱ्यांना अडवलेला आहे. म्हणजे एवढी मास्टर प्लॅनिंग केलेली आहे. तर महाराष्ट्रातील माझ्या जनतेला ह्या ठिकाणी विनंती आहे, सर्व प्रशासनातील लोकांना, ज्यांना ज्यांना आपलं कार्य आवडलं आहे की निस्वार्थ बेवारस लोकांचे प्रेत उचलले आपण, अपघातातले प्रेत उचलले, अनेक ठिकाणी सहकार्य केलं, तर तुम्हाला जर ह्या ठिकाणी वाटत असेल तर एक सामान्य सरळ मार्गी एक सामाजिक कार्यकर्त्याच्या पाठीशी आता उभं राहिलं पाहिजे. आणि जसं माझ्यावर अन्याय जर झाला तर लक्षात घ्या, एक संदेश जाईल की ह्या सिस्टीममध्ये काही उपयोग होणार नाही, आपलं आपलं गुंडगिरी कायदा हातात घेऊन चाललेलं चांगलं का, एखादा सरळ मार्गी सामाजिक कार्यकर्ता म्हणून जगणं चांगलं, सरळ मार्गी राहणं चांगलं, कायद्याला मानून चांगलं, हे आता बघणं उचित ठरणार आहे मित्रांनो. कारण की दाबदपटशाही करणाऱ्या लोकांचं राज्य आहे हे आज आलूर गावानं दाखवून दिलेलं आहे. जे दाबदपटशाही करतात, भावकी गावात पोरं टवाळखीर गो गोळा करून ह्या ठिकाणी गाव गुंडगिरी करतात, त्यांचं राज्य आहे काय का सरळ मार्गी माणसाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, हे आता जनतेनं दाखवून द्यावं मित्रांनो. प्रशासनानं, मान्यवरांनी, नेत्यांनी, सगळ्यांनी. आणि मंडळ अधिकारी येणार होते, त्या मंडळ अधिकाऱ्याला सुद्धा ह्या ठिकाणी येऊ नका म्हणून बजावलेलं आहे. तारीख माझी अठ्ठावीस तारीख होती, ती गेलेली आहे, मी गेलो होतो, अठ्ठावीस तारखेला कुणीही आलं नाही. आता अधिकारी सांगतात की आमची बदली झाली. ठीक आहे, बघूया मित्रांनो. तर तुम्हाला जे जे शक्य आहे ते ह्या ठिकाणी मला सहकार्य करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि जर खरंच माझं पूर्वीचं काम, जर सामाजिक काम तुम्हाला आवडलं असेल तर आता मी जाहीर सांगत आहे की आज अन्याय होत आहे, मी अडचणीत आहे, आता कोण सहकार्य करता बघूया आणि शेत रस्ता मला मिळतो का नाही हे आता बघूया मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.